मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता अ, आपले स्वर्गीय मोहन शेठ राऊत यांच्या दावणीला उतरवलेला, आपले आकादादा राऊत यांनी उतरवलेला डोंगरिया एम पीचा एक नामवंत बैल, ज्या बैलांनी खूप मोठे मोठे आत्तापर्यंत नामांकित बक्षिसं जिंकलेली आहेत आणि तो डोंगरिया आज मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आकादादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
एक अ, सर्वांच्या म्हणजे एक आवडीसाठी बघा, एक असा बैल जो मला वाटतं एक पॉसिबलच नव्हता मुंबईला येणं, पण तो तुमच्या माध्यमातून झाला. काय बोलाल, आज डोंगरिया या बोनिवलीच्या मैदानामध्ये दाखल झालाय?
अ, आज गुढीपाडव्याचा शुभमुहूर्तावर आज अ, डोंगरे हा बैल आज आपल्या बोनिवली मैदानामध्ये आमचे अ, वडीलधारी स्वर्गीय किशोरदादा पाटील यांचं बोनिवली मैदान आहे. या बोनिवली मैदानासाठी आज आपण डोंगरे आणलेला आहे आणि आज सर्व प्रेक्षकांची मनं अशी जिंकतील तशी आज त्याची शरत होईल.
आणि आम्ही नेहमी बघतोय ना, महाराष्ट्रामध्ये जी नामांकित बैलं पालतात ना, ती तुमच्या दावणीला उतरतात. जसं लखन झाला, आज डोंगरिया झाला. आज या बैलांची ना मुंबईमध्येच नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, मुंबई पूर्ण देशभरात चर्चा असते.
या महाराष्ट्रामध्ये जेवढे टॉपचे नंदी पळतात, मी त्याच्या माझ्या दावणीला उतरतो. त्याचं एक कारण असं आहे की जेवढी माझी पब्लिक आणि जेवढे माझे प्रेक्षक बंधू असतील त्यांच्यासाठी मी बैल उतरत असतो. त्यांचा मन जिंकण्यासाठी बैल उतरत असतो. कारण का कोणालाही बैल ज्या टायमाला उतरत नाही त्या टायमाला मी उतरत असतो. एक माझा मोठपणा नसून एक त्यांची एक माझी दोस्ती असून ही बैल माझ्याकडे नेहमी येत असतात. लखन असेल, डोंगरे असेल, अजून महाराष्ट्रातले बरेचसे असे नंदी असतील, त्यांचे माझे संबंध कुठेतरी असतील, त्याच्यामुळे बैल येतात.
अ, जशी गर्दी ना अ, आठ दहा वर्षापूर्वी आम्ही तुमच्या बाबांच्या बाजूला बघायचो ना, तशीच गर्दी आता तुमच्या बाजूला पण होते.
अ, गर्दीचं कारण हेच आहे, माझ्या बाबांनी शिकवलेलं आहे अ, की लोकांना रिस्पेक्ट देऊन कसं बोलायचं, लोकांशी कसं बोललं पाहिजे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी सध्याला चालतोय. लोकांशी कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे अ, आणि त्यांचा शोक पूर्ण करण्यासाठी राऊत कुटुंब अ, त्यांच्या शोकसाठी नेहमी सज्ज असतं. कारण का त्यांच्या शोकसाठी या सर्व गोष्टी चालू आहेत. बाबांचं नाव टिकण्यासाठी हा बैलगाडी शर्यती आमच्या घरामध्ये खेळ चालू आहे.
चालेल, तुम्हाला आज गाडी किंवा फेरा त्या दोन्ही यासाठी माझ्याकडून शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद.